नागपूर शहरात हत्येचे सत्र सुरूच आहेत. एका दिवसात 3 खून झाल्याने शहर हादरले आहेत. कालीमाता मंदिराजवळ मामाने भाच्याचा खून केल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेबरोबरच ख्रिश्चन दफनभूमीतही चौकीदाराचा खून झाल्याने नागपूर शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पाहूया संपूर्ण प्रकरणाचा आढावा.
नागपूरच्या गांधीबाग परिसरात कालीमाता मंदिराजवळ रविवारी मध्यरात्री घडलेल्या या घटनेने खळबळ माजवली आहे. बदनसिंग राठोड या मामाने वैयक्तिक वादातून आपल्या भाच्यांवर चाकूने हल्ला केला. रवी राठोड याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर त्याचा भाऊ दीपक राठोड गंभीर जखमी झाला होता. मात्र उपचारादरम्यान दीपकचाही मृत्यू झाला. ही घटना केवळ 5000 रुपयांच्या जुन्या वादातून घडल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. याच दिवशी दुपारी ख्रिश्चन दफनभूमीत चौकीदार रमेश शेंडे याचाही चाकूने खून करण्यात आला. एका तरुणाने त्याच्यावर हल्ला केला. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या सलग हत्यांनी नागपूर शहर हादरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शहरातील वाढत्या गुन्हेगारीमुळे नागपूरच्या सुरक्षिततेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
नागपूर शहरातील सलग 3 हत्यांनी संपूर्ण शहर हादरले आहेत. पोलीस तपास करत असले तरीही अशा घटना शहरातील गुन्हेगारीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. नागपूर शहरात नागरिकांनी सतर्क राहण्याची आता गरज आहे. पुढील अपडेट करिता पाहत राहा सिटी न्यूज चॅनल.